बाबा बैल इथे घ्यायला, खरेदी करायला पब्लिक बघा पार त्या कोपऱ्यापर्यंत खरेदी खरेदी करण्यात आले. का बैल गेलेले आहे? तुम्ही घेतला?
तू घेतलाय का?
कितीला घेतला? कितीला कितीला घेतला काका? अठ्ठावीसला घेतला. कुठले, कुठून आले तुम्ही?
चांदे.
हा, कुठे आला का?
चांदे. कर्जत.
कर्जतवर. हा, आम्ही मुरबाडचे आहेत. हा बघा, मस्त बैल आहे. बैल इथे आहेत. पार वीस हजार पासून दोन चार पाच सहा लाखापर्यंत बैल आहेत. विविध प्रकारचे बैल बघू शकता. एकशे एक क्वालिटी. बैलगाडा शर्यत प्रेमी जास्त करून इथे दिसत आहेत आपल्याला. आणि म्हैस वगैरे टोणगे वगैरे इथे आहेत. तर बघू शकता, हा बैल मला एकदम ओपी वाटला. लुक पण कसं आहे एकदम
वाकड्या असा व्ही टाईप शिंगा.
बघा ना, शिंगा कशी आहेत. क्वालिटी वाटते ना, क्वालिटी ना बाबा, क्वालिटी ना. हा, ह्यो ऑस्ट्रेलियाचा आहे, ह्यो वेस्ट इंडिजचा आहे.
नाही, हे सगळे इंडिया.
हे हे मिक्स आहेत. हा चेन्नईचा आहे. लोकल आहेत ते लोकल. ह्यो गरीब आहे, एकदम गरीब आहे. हे बघ, आपल्यासारखा गरीब आहे.
आपल्या हरकत.
बताओ, दि-, दिखाओ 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 अभी आए होगा.
एकदम बारीक स्मॉल पीस।
कितने के है?
या देखोगे ये सौ रुपये का है सर,
बाईने लय कत्तारा केलाय.
हाँ,
शंभर रुपया. और देखोगे बटाटा इधर से रखोगे छीलने के लिए, देखो बटाटे का चिप्स बनाना, वेफर्स के लिए, पापड़ी भजिया के लिए, देखो ऐसे देखोगे
शंभर रुपयाला का? हाँ, अरे म्हणले तुम्ही खराब कर. हे एवढ्या दोन तीन भाज्या झाल्या असत्या.
ये मशीन कैसे काटते हो आप लोग देखोगे, या कोतमीर पालक काटना देखोगे साहब।
आणि भाजीपाला बराच घेऊन आलाय ना.
ये मशीन ऐसे कोतमीर पालक कैसे काटते हैं, काटने के लिए छीलने के लिए मशीन है देखो।
बघा मित्रांनो, शं-, शंभर रुपयाला आहे.
और नीचे डिस्प्ले थाली और
आता याच्यामधलं कोणीच घेणार नाही, फक्त सगळी बघायला आल्यात. मी सांगतो ना.
इसमें रखेंगे, चलाएंगे बारीक।
<laughs>
स्मॉल पीस में सफाई के साथ देखो।
चला मग तुम्ही गर्दी बघू शकता बैल, अं, बैल बाजारात. काका दिलं का बैल? दि-, काका दिलं का? आहेत किती लाख प्राइस? एक लाख. जोडी. कुठून आले तुम्ही?
आंबेगाव तालुका, आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका. मस्त बैल आहेत. तर काकांचे अ, मागणी आहे की एक लाख रुपये ना काका जोडी. तर कोणाला खरेदी करायचं असेल तर या घेऊन जावा. बैल घेतला का त्याचे? काय प्राइस आहे? काय प्राइस? हा, सव्वा लाख. कुठून आले तुम्ही? नेरळ. भारी बैल आहे. तर बैलांचं आपल्याला काही समजत नाही, पण इथे घ्यायचं असेल कोणाला सव्वा लाखापर्यंत. कालपासून आलेत का बाबा? इकडे घेतली बघा.
आपलाच गुलाल.
हा गुलाल आपलाच यावर्षी. भाईनी नाद केला, मायाने गेला पण.
त्यादिवशी मी व्हिडिओ बघली अशी सेम कालच. एक नंबर. बाजारात गर्दी बघू शकता आपण, फार त्या कोपऱ्यापासून तर पूर्ण गर्दी बघा, त्या कोपऱ्यापर्यंत गर्दी आहे. एवढी गर्दी बघ, खूप गर्दी, खूप अफाट.
यायला एवढंच याच्या इथपर्यंत याचे.
नाही आता पोच दिले बघ कशी. बैल एकशे एक प्रकारचे बैल आहेत. तर बैला म्हणलं मला काय समजत नाही, जेन्युअनली सांगतोय, बट चांगल्या प्रकारचे बैल आहे तिथे खरेदी करून चालवले आहेत. घेतला का का कितीला? तिकडे सुद्धा बैल आहेत, तिथे मंडळी बसलेली आहे. खूप अं, बैल आणि अं, बैलच आहेत मोस्टली, नऊ पंच्याण्णव टक्के बैल आहेत विकण्यासाठी बैल बाजार ह्या. आणि त्याच्यासोबत त्यांना लागणारे साहित्य आहे बैला बैलांच्या साठी, हा बसण्यासाठी. कितीला आहे?
दीडशे रुपये साहेब. बसून बघू का?
हा
बस तो काय बसायला पाठीमागे तो बघ, तुटल्यावर काय नाही. यप.
डेमो पीस.
बस
नाही तुटाचा.
तर याची जोडी जोडी एक
एक आठ.
आठ आठ हजार ऐंशी ऐंशी.
हा. ए.
बघा हे कोणते आहेत? मामाचे आहेत. बघा इथे आपल्या हे बैल आहेत विविध प्रकारचे. हे आपलं करंब आहे. सावकाश.
हे नको तिकडे आतमध्ये आता.
बाबू शेठ हो.
अरे कधी आलं?
बैल बाजार वगैरे आहे, फिरून झाले ऑलमोस्ट. आता थोडासा राहिलाय, तो दाखवतो तुम्हाला. खूप मोठा बैल बाजार आहे, फिरायला पूर्ण एक दिवस लागेल.
खूप मोठं आहे.
आणि सगळ्यांचं इन्फॉर्मेशन काढत बसलो तर मला वाटतं एक म- पूर्ण दहा दिवस लागतील इम्पोर प्रत्येक बैलाचे प्राईस वगैरे काढायला. तर आपण जेवढे जेवढं पॉसिबल होईल तेवढं बघतोय आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तिथे सुद्धा चांगले बैल होते, तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही विजिट करा, because आम्हाला एवढं बैला म्हणजे काही समजत नाही. बैल कसे द्यायला चालवले किल्ले.
हो, पण मग या कसं बघायला पाहिजे.
किती दिला काय आहे? दिला का? काय प्राइस? प्राइस सांगा.
सांगता पस्तीस.
पस्तीस हजार. कुठून आले तुम्ही?
आम्ही आलो अकोला तालुका.
तो आपण तिथे अं, विचारलं एकाला प्राइस, तो तर न्यूजवाले आलेच बोलतो. <laughs> अरे बैला या बैला काय झालं? झोप आले काय? दमला रे बिचारा, उन्हात काय करेल म्हणून.
पाणी
पाणी पाजा रे, पाणी बिणी पाजा. पडून बाथरूम आहे, बघू शकता bathroom, V I P V I P treatment वाले बाथरूम आहे प्रॉपर.
V I P लोकांसाठी.
बघा बैल बाजार तुमचीच काही? काय प्राइस काय म्हणजे?
कमी वर बोलतोय.
हा तुम्ही दसेचे आहेत का?
नाही, कॅमरा.
मग टेंबरे का? दोन्ही जोडी ना ती? हा दिलाय का? या-
नाही, तो घेतलाय दुसऱ्या माणसाला.
ओके. भरपूर प्रकारचे इथे बैल आहे, तुम्हाला घ्यायचा असेल तर या. गावातला आहे तो. तुमच्या वाटलं आहे? यो बघा सजा बाबा कुणाल डील चालू आहे आणखी बैलांची. मला तर वाटतं आणखी दहा ते पाच ते दहा हजार बैल असतील या मार्केटमध्ये पूर्ण पूर्ण. वाजव वाजव.
या.
ऑटो झोन आहे इथं, भव्य ग्रामीण कार लोन आहे इथं, ते जर येताना घेऊन जावा. आता मार्केट आहे, आम्ही एकदम एंडिंगला आलोय. तिथनं स्टार्ट होतोय म्हसा आणि तिथनं चालत चालत बैल बाजार फिरून इकडे आलोय. तो सेल आहे, बॉम्बे सेल. लुटोमध्ये जाऊ ना आपण, विचारू ना काय आहे. बघ- बघा मित्रांनो, तुम्हाला फॉर्मल घ्यायचा असेल साखरपुड्याला, हल्दीना, त्याला ना लग्नाला जायचं असेल तर बरं आहे. तेवढा तेवढा लोकल कंपनी मस्त आहे. तीनशे ना, तीनशे का प्राईज आहे. मस्त फॉर्मल शूज आहे. बॉम्बे सेलमध्ये अं, भाईचा दुकान आहे. एकदम एंडिंगला म्हसाच्या, इथे येऊन खरेदी करू शकता. बऱ्यापैकी आहे त्याच्या बऱ्यापैकी. आणि हे पाचशे ना, हे बघा थंडीसाठी जरा असे उलनमध्ये. स्टार्टिंग कितने का रेंज है मतलब?
पाँच सौ अस्सी रुपये का।
ये वाला पाँच सौ अस्सी और लास्ट कितना कितना कम होगा?
यार साढ़े तीन सौ लगा दूंगा।
ओके ओके ये लेडीज़ का है सब?
हाँ,
और मेंस का कितने का प्राइस है?
छः सौ पचास का है।
छः सौ पचास. सब साइज एम एल एक्स एल?
हाँ, सब साइज मिल जाएगा, एम नहीं मिलेगा, ये ऐसे स्टार्टिंग है, फाइव एक्सएल तक है।
ओके ओके सो भाई का इधर शॉप, आपका नाम?
मुमताज
मुमताज का है सरनेम?
अली।
अली, घाटकोपर से आए हो?
हाँ
आप भी उनके साथ हो?
हाँ, ऐसे अपने यहीं वाले ना।
ओके ओके तो डेढ़ सौ रुपये में मिलेगा आपको. भाई का शॉप है यहाँ पे बॉम्बे सेल में. ये डेढ़ सौ और ये वाला बड़ा वाला
साढ़े तीन सौ छोटा वाला.
साढ़े तीन सौ वाला शॉप हाफ स्लीव्स में है, जो टू फिफ्टी का आ जाएंगे. उसके ऊपर थ्री हंड्रेड ना, थ्री हंड्रेड उसके ऊपर, उसके थ्री हंड्रेड का रेंज है.
बस बस बस
सो बॉम्बे सेल में अ, भाई का स्टॉल है, सेल है इकडे स्टेशनच्या इथे ला, लास्टला आल्यानंतर.
एक ते दीड तासाची व्हिडिओ होईल नुसती.
तर यहाँ पे टॉवेल है, स्वेट टी शर्ट है. स्टार्टिंग दो सौ से स्टार्ट है और दो सौ कोई भी शर्ट लो, दो सौ दो सौ दो सौ दो सौ.
पूरा आइटम, कोई भी आइटम.
लेडीज़ का है, बहुत बड़ा वेयर हाउस है, तो यहाँ पे परचेस कर सकते हो. चला.
घ्या तो घ्या घ्या.
आपल्याकडे पण बंद. इथं अली अलिबाग सेल आहे, आणखी सेटअप चालू आहे. इथं पण विविध प्रकारचं शॉर्ट्स, शूज वगैरे आहे, तिथे येऊन परचेस करा.
हाय.
वापरा तुम्ही, वापरल्यावर पुढच्या वर्षी.
काय काय प्राइस आहे काका?
हा, साडेसातशे.
काय प्राइस आहे? सगळे साडेसातशे का?
हा क्या?
कोण येऊ? क्या स्टार्टिंग है इसका? स्टार्टिंग ढाई सौ, सब ढाई सौ,
ढाई सौ, डेढ़ सौ,
डेढ़ सौ. ये वाला पडदे आहेत खिडक्यांसाठी.
वो भी ढाई सौ.
काय प्राइस आहे पडद्यांची? साडेतीनशेला एक. बरं, मस्त आहे. कमीत कमी
तीन सौ तक लास्ट आएगा.
तीनशे पर्यंत देतील ते. तर इथे अं, या आनंदिके साहेबांचा मार्केट, याच्या खालीच भाऊचा स्टॉल आहे, तिथे जाऊन खरेदी करा. इथे कॅप आहेत त्या हंड्रेड रुपीज, डिफरंट डिफरंट टाईपचे कॅप, तर कॅप सुद्धा खरेदी करू शकता.
बघा mhasa yatra इथनं स्टार्ट होते तर पार तिथपर्यंत तिकडं बैल बाजार आहे पूर्ण. आणि एक दोन तीन आकाश चार आकाश पाळणे आहेत यावर्षी. झोके वगैरे मोत कुवा सुद्धा आहे वगैरे. आपलं फिरून झालेलं आहे, लय दमलो, काय घेतला तर नाही, नुसताच बडबड केली ना आलो.
खूप सारं.
पण काय खरेदी करणार का वाटलाच नाही, कारण पहिला दिवस असतो ना, खूप महाग देतात ते मुद्दा, म्हणून आम्ही घेतला नाही. काय रे?
आता आम्ही पंधरा दिवसानंतर
हा, पंधरा दिवसानंतर नाही, पाच पंधरा दिवसात संपल, दहा दिवसाचा असतो फक्त.
मग कागदा उचलायला यायला लागेल.
कागदा उचलायला यायला लागेल मग
नाही, आता आपण ना डायरेक्ट खरेदी करायला लास्टच्या दिवशी येऊ,
त्याच्या आधी जाऊ ना.
खरेदी करायला लास्टच्या दिवशी येऊ आणि सगळं स्वस्तच भेटेल, अर्ध्या किमतीत भेटेल डायरेक्ट.
सगळा स्वस्तात भेटेल.
जनरल शिपला आलो होतो, म्हणजे दहा ते दोन ही जनरल शिप आहे, तर ती आमची आता सेकंड शिफ्ट चालू होईल तीन नंतर, आणि सात नंतर नाईट शिफ्टची लोक येतील.
आता सेकंड शिफ्ट चालू होईल.
आणि मॉर्निंगला फर्स्ट शिफ्टला मग काही लोक आली होती, त्या आम्ही जेव्हा आलो तेव्हा ते घरी गेले. तर आता आम्ही चाललोय, आता आम्ही जाऊ.
आता आम्ही चाललो घरी.
पूर्ण एक्सप्लोर केला म्हसा, सर्व तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि आता आम्ही जात आहोत घरी, तात्पुरतं जेवण करू, भूक लागले खूप. आणि let's go guys. Mhasa आता फिरून झालेले, आता आम्ही गाडी पार्किंगला लावले. म्हसा म्हसामधले सरपंच आहेत त्यांच्या घरी, ओळखीचे आहेत ते, ते त्यांच्या घरी गाडी पार्किंगला लावले. ती घेऊन आता आम्ही घरी जाऊ, मध्ये मुरबाडला जेवण करू चांगल्या हॉटेलवर, आणि ते सुद्धा दाखवतो. यात्रेमधून आले तर बघा परिणाम बघा कसे, रुमाल बघू शकता,
हे बघ, हे बघ.
रुमाल बघा कपड्यांच्या पण, माझे सुद्धा कपडे बघा कसे झाले. हे बघा माझा पण रुमाल बघा कसं झालंय, कपड्यांच्या नुसतं फिरवलं तरी हे बघा लागेल असं, एवढं घा एवढी धूल आहे. पण मातीमध्ये जीवनसत्व असतात म्हणून आम्ही ते नॅचरली करतोय.
नॅचरल.
काल आज.
आता जेवायला आलोय आपण.